Hello everyone, welcome. या व्हिडिओमध्ये मी Maithili Savant तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक आहे तो म्हणजे कॉन्फिडन्स कसा वाढवायचा आणि त्याकरता 3 सिम्पल Strategies मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. So without wasting time, let's get started. So number 1 strategy म्हणजे आपल्याला आपला बिलीफ बदलायचा आहे, आपल्या मनातली धारणा आपल्याला बदलायची आहे. बऱ्याच जणांना मी बोलताना असं ऐकते की अमक्या माणसामुळे माझा कॉन्फिडन्स लो झाला किंवा अमक्या सिच्युएशनमुळे माझा कॉन्फिडन्स लो झाला. सो हे सत्य नाही ऍक्च्युली. आत्मविश्वास याचा अर्थ काय मला सांगा? स्वतःचा स्वतःवर असलेला विश्वास, तर तो इनडिफरंट असला पाहिजे. लोकांना काय वाटतं आपल्याबद्दल याचा आपल्याला फरक नाही पडला पाहिजे खरं तर, राईट? आणि त्याकरता आपल्याला आपला बिलीफ मनातला चेंज करायचा आहे आणि त्याकरता आपल्याला नवीन बिलीफ स्वतःला द्यायचा आहे, तो म्हणजे माझा आत्मविश्वास ही माझी जबाबदारी आहे. Okay, let me repeat one more time. माझा आत्मविश्वास ही माझी जबाबदारी आहे. जस्ट तुम्ही हे बोलून बघा, तुम्हाला खूप पॉवरफुल वाटेल की you claiming your power back असं तुम्हाला वाटेल, राईट? जेव्हा आपण म्हणतो ना की अमकी गोष्ट ही माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, तेव्हा त्याला एक ओनरशिप येते आणि त्याच्यावरती काम करण्याचं बळ आपल्याला मिळतं. ओके, सो त्याकरता आपल्याला ही गोष्ट करायची आहे. ओके, जर तुमच्यापैकी काही जणांना असं वाटत असेल की नाही मैथिली, असं नाहीये, लोकांमुळे पण माझा आत्मविश्वास कमी होतो, so let me prove it to you. तुम्हाला एक उदाहरण देते. समजा एखाद्या व्यक्तीने मला म्हटलं की मैथिली तू मूर्ख आहेस, अशा अशा गोष्टीमध्ये अमक्या पद्धतीने वागण्याची गरज नव्हती. ओके, सो आता मला समजा माहिती असेल की मी जे वागले ते त्याच्या मागे माझी काय स्ट्रॅटेजी आहे, माझं काय थिंकिंग आहे, याच्याबद्दल मी कन्व्हिन्स आहे, तर मी त्या माणसाला एकदम काम एनर्जीने विचारणार की तुला असं वाटू शकतं की मी मूर्खासारखं वागले, पण मला माहिती आहे मी का ते तसं वागले. So I am 100% convince, मला जे वागायचं होतं तेच मी केलं, राईट? हे मी का करू शकले? कारण माझा माझ्या निर्णयावर विश्वास आहे किंवा मी जे करते ते का करते याची कारणं मला माहिती आहेत, राईट? सो बाकीच्या लोकांना काही विचार करायचा ते विचार करू शकतात, पण I trust myself, I trust my decisions. तर तो कॉन्फिडन्स आपल्याला त्यावेळेला यायला लागतो. सो त्याकरता आपल्याला हा पहिल्यांदा बिलीफ प्लांट करायला लागतो की माझा आत्मविश्वास ही माझी जबाबदारी आहे, राईट? सो त्याकरता हा बिलीफ तुम्हाला स्वतःला परत परत सांगायला सुरुवात करायची आहे, राईट? सो त्यानंतर दुसरी गोष्ट, दुसरी स्ट्रॅटेजी म्हणजे आपल्याला आपल्या विचारांमध्ये बदल करायचा आहे. बरेच जण त्यांच्या वोकॅबलरीमध्ये बोलताना असं म्हणतात की माझा कॉन्फिडन्स कमी आहे, मी अंडर कॉन्फिडंट आहे. सो ही जी वोकॅबलरी ना, सेल्फ वोकॅबलरी, स्वसंवाद जो आहे, स्वतः स्वतःला आपण हे खोटं सांगत असतो आणि इतरांनाही ते खोटं सांगत असतो आणि त्यामुळे ते आपल्याला खरं वाटायला लागतं. बोलते ना की 100 बार एक झूट बोलो तो सच लगने लगता है, तसाच काहीसा हा प्रकार आहे. सो त्यामुळे आपल्याला ते जे स्टेटमेंट आहे जे आपण स्वतःला सांगत असतो ते आपल्याला बदलायचं आहे आणि स्वतःला सांगायचं आहे दिवसेंदिवस मी एक आत्मविश्वासपूर्ण व्यक्ती बनते आहे.
I am getting confident day by day, असं स्वतःला सांगायचं. त्याकरता मी तुम्हाला उदाहरण देते. मी ज्या वेळेला शाळेमध्ये होते त्यावेळेला मॅकडीज किंवा CCD असे जॉईंट्स आले होते त्यावेळेला, आणि त्यावेळेला आमच्याकडे जास्त पॉकेट मनी नसायचा, पैसे नसायचे किंवा इंग्लिशचा पण प्रॉब्लेम असायचा. सो त्या जॉईंट्समध्ये, फूड जॉईंट्समध्ये घुसायला पण भीती वाटायची, अंडर कॉन्फिडंट वाटायचं. Guess what, now I have all the money. शिवाय मी इंग्लिश बोलू शकते, सो मी कुठल्याही एकदम मोठ्या हॉटेलमध्ये जाऊन छान ऑर्डर प्लेस करू शकते. I am very very confident, right? So असा प्रूफ जेव्हा मी माझ्याबद्दल जनरेट करते त्यावेळेला हे स्टेटमेंट जे आहे ना, day by day I am getting confident, दिवसेंदिवस माझा आत्मविश्वास वाढतो आहे, हे सत्य मला वाटायला लागतं. सो तुम्हाला काय करायचंय, तुमच्या आयुष्यातला असा एखादा प्रूफ जनरेट करायचा आहे, तो स्वतःला द्यायचा आहे आणि मग स्वतःला सांगायचं आहे, हेन्स it proves की दिवसेंदिवस माझा कॉन्फिडन्स वाढतो आहे, राईट? आणि मग तुमचा तो विचार जो तुम्ही नवीन स्वतःला विचार देत आहात तो तुम्हाला खरा वाटायला लागेल, तो खोटा नाही वाटणार, राईट? तर त्याकरता तुम्हाला हा विचार बदल करायचा आणि त्याकरता प्रूफ जनरेट करायचा आहे. That is strategy number 2. त्यानंतर थर्ड स्ट्रॅटेजी म्हणजे आपल्याला त्या पद्धतीने ऍक्शन घ्यायची आहे. Action is very important, okay? So कसं आहे ना, आत्मविश्वास म्हणजे सेल्फ ट्रस्ट, स्वतःचा स्वतःवर असलेला विश्वास, आणि तो एक ना मसल आहे. जसं आपण जिममध्ये जाऊन व्यायाम करतो आणि आपले मसल्स डेव्हलप करतो ना, तसं आत्मविश्वास हा एक ब्रेन मधला मसल आपल्याला डेव्हलप करायचा आणि त्याकरता छोट्या छोट्या स्टेप्स आपल्याला घ्यायच्या आहेत. फॉर एक्झाम्पल, समजा तुम्ही स्वतःला जर एखादं प्रॉमिस केलं असेल तर ते प्रॉमिस आपल्याला पाळायचं, स्वतःला किंवा इतरांना, कुणालाही. फॉर एक्झाम्पल, तुम्ही समजा तुमच्या मैत्रिणीला सांगितलं असेल की उद्या 11 वाजता मी तुला फोन करीन, तर बरोबर 11 वाजता तुम्ही त्या व्यक्तीला फोन करा. म्हणजे तुम्हाला काय वाटेल, मी त्या व्यक्तीला प्रॉमिस केलं होतं आणि ते मी पाळलं, I am so trustworthy. मी माझा एक तुम्हाला उदाहरण सांगते की मला व्यायामाचा पूर्वी फार कंटाळा यायचा आणि मला व्यायाम करायला मोटिवेशनच मिळायचं नाही. तर त्यावेळी मी काय केलं, एक रूल बनवूया स्वतःसाठी की उद्यापासून मी व्यायाम करणार आहे आणि अमक्या वेळेला एकच सूर्यनमस्कार फक्त घालणार आहे, जास्त काही करणार नाही. 5 मिनिटं लागतील का, 5 मिनिटं पण लागणार नाही, तर तेवढा मी करू शकते, तेवढा वेळ मी काढू शकते माझ्या शेड्यूलमधनं. सो मी तसं करायला सुरुवात केली आणि दर दिवशी एक सूर्यनमस्कार असं छोटं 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 करायला सुरुवात केली, मग 2, 3 असं वाढवायला सुरुवात केली. आणि आता अशी वेळ आली की मला व्यायाम नाही केला तर मला चैन पडत नाही, राईट? सो मला म्हणायचं काय आहे, तर मी स्वतःला, मी रोज व्यायाम करते असं जर मी लोकांना सांगत असेल तर ऍटलीस्ट मला त्याच्यासाठी प्रूफ जनरेट करायला लागेल की 5 मिनिटं तरी मी व्यायाम करते, राईट? अगदी 45 मिनिटं नाही करते, पण 5 मिनिटं तरी करते आणि त्यामुळे मला त्याचा कंपाऊंडिंग इफेक्ट आता जाणवतोय माझ्या शरीरामध्ये की I feel fitter and healthier, right? So तशा पद्धतीने आपण स्वतःच स्वतःला दिलेली जी काही प्रॉमिसेस आहेत ती स्वतःसाठी आपल्याला पाळायची आहे. आणि त्याचं बाय प्रोडक्ट काय माहिती? लोकांचा आपल्यावर असलेला विश्वास वाढायला लागतो. जेव्हा आपण स्वतःला ट्रस्ट करायला लागतो त्यावेळेला लोकांनाही आपण ट्रस्टवर्दी वाटायला लागतो, जास्त कॉम्पिटंट वाटायला लागतो. ओके, सो हे बाय प्रोडक्ट आहे. सो हे इंटर रिलेटेड आहे. जेव्हा आपली स्वतःची स्वतःबरोबर असलेली रिलेशनशिप जास्त स्ट्रॉंग व्हायला लागते, ट्रस्टवर्दी व्हायला लागते, त्यावेळेला लोकांनाही आपण ट्रस्टवर्दी वाटायला लागतो, right? So isn't it powerful? So I am sure तुम्ही या तिन्ही Strategies वापरून पाहाल आणि तुमचा अनुभव माझ्याबरोबर नक्की शेअर करा. I am looking forward to it. So तुमच्या काही सजेशन्स असतील तर तुमचे काही प्रश्न असतील तर please put it in the chat box, comment बॉक्समध्ये टाका, म्हणजे त्याविषयी मी नेक्स्ट टाइम व्हिडिओ नक्की बनवेन. ओके, सो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत take care, God bless you, lots of love to you, bye.